मित्रांनो, आज आपण शेतीविषयक न बोलता आपण एक आज फादर डे म्हणून जगात मनवल्या जाते, देशात आपल्या मनवल्या जाते, तर त्या फादर डेवर एक फादर म्हणून आपल्यासोबत एक संवाद साधायचा मी प्रयत्न करत आहे. आणि ह्या पर्टिक्युलर 16 ते 18 वर्ष वयोगटातल्या जे काय आहेत मुलं आहेत त्यांच्या आईवडिलांबद्दल, त्यांच्या फादरबद्दल मी काही गोष्टी आपल्यासोबत शेअर करू इच्छितो. मित्रांनो, फादर डेच्या दिवशी बरेचसे मुलांचे स्टेटस पाहून गहिवरून जाते. आईवडिलाबद्दलचं प्रेम स्टेटसवरती पाहून खरोखर असं वाटते की या जगात मुलंच काही सर्वस्व आहे आणि मुलांना आपल्याबद्दल किती प्रेम आहे, किती आदर आहे हे आपल्याला जाणवते एकमेव ते फादर डेच्या दिवशी. परंतु सत्यता काय आहे मित्रांनो, संविधानाने सुद्धा फक्त आईवडिलांना मुलांना 18 वर्षापर्यंत सांभाळण्याची एक मुभा दिलेली आहे. 18 वर्षापर्यंत मुलांना आपण योग्य संगोपन करू शकतो एवढंच संविधानानं आपल्याला अधिकार दिलेला आहे. आणि जे बाबासाहेबांनी संविधान लिहिलं ते विचारपूर्वकच लिहिलेलं असेल, याच्यात काही शंका नाही. परंतु वडील म्हणून कधीकधी काही गोष्टी राहतात जे आपण पाहतो, कदाचित आपली नजर चुकीची असू शकते, करेक्टच असेल, बरोबरच असेल असं सांगता येणार नाही. परंतु एक 16 ते 18 वर्षाच्या वयोगटात त्या काळात काही गोष्टी मुलांना कळत नसतात आणि नेमकं त्याच काळात मुलं आपल्या आईवडिलांचा विचार न करता चुकीचे काही निर्णय घेत असतात. परंतु हे काय आता सारं पाश्चिमात्य राष्ट्राप्रमाणे आपल्याही देशात हे आता पद्धती चालू झाल्या. परंतु शोकांतिका याच्यात ही आहे, ज्या मुलांना मुली भेटत नाहीत लग्न करण्याकरिता, आता काय झालेलं आहे, एक साधारणतः 3, 4, 5 एकराच्या खालच्या मुलांना खूप मोठे परिश्रम घ्यावे लागतात लग्नाच्या मुली भेटण्याकरता, त्यांना खूप कष्ट घ्यावं लागतात, तरीसुद्धा काही ठिकाणी लग्न होत नाहीत. याचं एक दुसरं कारण आपणच असू शकतो, भ्रूणहत्या. ज्या काही आपण मुलीची संख्या कमी केली त्यामुळं कदाचित ह्या गोष्टी होत असणार. परंतु याच्यात आता जगामध्ये नवीन फंडे चालू झाले किंवा आपल्या देशात एक नवीन काही आपल्या भागात काही नवीन फंडे मुलांनी चालू केले की आकर्षण, मुलींना आकर्षित करण्याकरिता चांगल्या चांगल्या गोष्टी फोनवरती बोलणे म्हणा किंवा ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या समाजामध्ये मोठ्या प्रमाणात होत आहेत. तर ह्या समाजामध्ये होत असताना मुली या वयोगटात त्यांना आकर्षित होतात, त्यांना बाकी काही कळत नसते, समोर काय आहे काय नाही, भवितव्य काय आहे हे काही कळत नसते. आंतरजातीय विवाहांना कधीही आईवडिलांचा विरोध नसतो, जर समजा ती योग्यता असेल. कधीकधी ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या शेअर केल्या तर आता या 21व्या शतकात किंवा आता आपण या शतकात वावरून राहिलो तर यामध्ये कुठलेही आईवडील मुलांना विरोध करत नसतात, परंतु मुलांचं आणि आईवडिलांचं कम्युनिकेशन होत नाही, हे एक मोठं दुर्दैवाची गोष्ट आहे. ते कुठेतरी कमतरता आहे. ह्या कमतरता आपण भागवल्या गेल्या पाहिजे या संदर्भात. आणि आईवडिलांच्या संदर्भात एक जर बोलायचं गेलं की किती वेदना आईला बाळाला जन्म देताना किती वेदना होत असतील, हा जरी थोडा वेळ मुलांनी विचार केला की आपल्याला इथे जन्म देताना आईंना किती वेदना झाल्या असतील, तिचा पुनर्जन्म होतो, हा सुद्धा मुलांनी थोडा विचार केला पाहिजे आणि कुठलाही निर्णय घेताना आईवडिलांना विश्वासात घेतलं पाहिजे. हे एक माझं एक मत आहे. दुसरं, वडील मुलांना जोपासण्याकरता काय काय करतात हे जर थोडक्यात आपण पाहिलं तर प्रत्येक गोष्ट वडील मुलांच्या दृष्टीने विचार करून करते. मुलांना सिक्युरिटी करता प्रत्येक गोष्ट विचार करते. काम कबाड कष्ट करत असताना त्यांच्या पोटाला जगण्याकरता फार झालं तर 10,000 रुपये महिन्याची आवश्यकता राहते. 10,000त ते खूप चांगलं जगू शकतात, परंतु ते काम याच्याकरता करत असतात की उद्या माझ्या मुलांना या गोष्टींचा फायदा झाला पाहिजे, या गोष्टींच्या फायद्यासाठी ते झटत असतात. तर ह्या गोष्टी कुठेतरी मुलांच्या हृदयात रुजल्या पाहिजे. हे 16 ते 18 वर्षाच्या वयोगटाच्या मुलांना ह्या गोष्टी कळल्या पाहिजे. यामधनं गेल्यानंतर 16 ते 18च्या नंतर जे राहते ती एक मॅच्युरिटी येत असते आपसूक, मग त्यांना आपलं चांगलं आपलं वाईट ह्या गोष्टी कळत असतात. परंतु या काळात त्यांना ह्या गोष्टी कळत नाहीत आणि नेमकं याच गोष्टीचा फायदा घेऊन काही भिकारचोट मुलं या माध्यमातनं काही मुलींना बळी पाडत असतात. त्याच्यात प्रत्येकजण बळी पडत आहे. तर याच्यात काय होत आहे, समाजात हे आपण प्रत्येक गोष्ट झाकून ठेवल्यामुळं याचं मोठ्या प्रमाणात एक रॅकेटसारखं काम चालू आहे. ह्या गोष्टी पण पालकांनी लक्षात घेतल्या पाहिजे. त्यामुळं थोडा आवाज उठवला गेला पाहिजे. कुठल्याही जे या वयोगटातले जे प्रेमसंबंध राहतात हे प्रेमसंबंध नाही म्हणू शकत आपण, हे फक्त आकर्षण राहते. प्रेम कधीही कोणाला दुखावू शकत नाही हे आपण जाणतो. प्रेम करणारी व्यक्ती ही दुसऱ्यांना दुःख कधीच देऊ शकत नाही हे आपल्याला माहीत आहे. हे आकर्षण राहते आणि या आकर्षणात कुठल्याही पालकांनी दुसऱ्यांनी कधीही मदत केली नाही पाहिजे असं एक माझं मत आहे. प्रत्येकाचेच मुलं बाळं राहत असतात. याच्यात काय होत असते, जेव्हा आपण या गोष्टीत मुलांना मदत करतो, कुठेतरी ते पळून गेल्यानंतर त्यांना सहकार्य करतो, त्यांना मदत करतो, इनडायरेक्टली आपल्या घरापर्यंत त्यांना आपण बोलवतो. उद्या आज दुसऱ्यांचे मूलबाळ असतात, उद्या आपले मूलबाळ तसे करू शकतात. तर ह्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे. आज वडील म्हणून आपल्या जबाबदाऱ्या, आई म्हणून आपल्या जबाबदाऱ्या खूप मोठ्या आहेत.
कोणाचेही आईवडील असले तर ते जे मूल असते तेही कोणत्या तरी आईवडिलाचं मूल आहे. ह्या गोष्टी विचार करून आपण जोपासल्या पाहिजे, त्या विश्वासात घेतल्या पाहिजे. विश्वासात घेऊनच कुठली गोष्ट केली पाहिजे, म्हणजे निर्णय चुकत नसतात. ह्या गोष्टी एक मला आवर्जून आजच्या व्हिडिओमध्ये आपल्यासमोर सांगायच्या आहेत. दररोजच मी शेतीचे व्हिडिओ, प्रत्येक वेळी शेतीचे व्हिडिओ टाकतो, परंतु आज फादर डेच्या निमित्तानं एक वडिलाच्या भावना मुलांपर्यंत कशा पोचल्या पाहिजे या संदर्भात मी एक थोडक्यात व्हिडिओ केला. याच्यात जर आपण बोलायचं झालं तर प्रत्येक गोष्ट वडिलांना आईंना काय वेदना होत असतात. आता एक बघा, निर्णय घेताना मुलं त्यांच्यासाठी घेतात, तो चूक आहे बरोबर आहे, तो आज त्यांना कळणार नाही, उद्या कळल, लेट कळल, ह्या गोष्टी तेव्हा उशीर झालेला असेल कदाचित, किंवा त्यांचा निर्णय बरोबरही असेल, परंतु आईवडिलांच्या दृष्टीनं प्रत्येक आईवडिलांना वाटते माझे मुलं सिक्युअर असले पाहिजे, माझ्या मुलांना भविष्यात कुठलीही अडचण झाली नाही पाहिजे. मग तो वडील 1 रुपया कमावणारा असू दे की लाख रुपये कमावणारा असू दे, प्रत्येक वडिलांना आपल्या मुलांची चिंता असते. ही चिंता आपण कुठेतरी आता सोडून दिली पाहिजे, कारण संविधानानं जे सांगितलेलं आहे 18 वर्षापर्यंत म्हणजे ती आपली प्रॉपर्टी नाही, मुलं ही आपली प्रॉपर्टी नाही, हे आपण जेव्हा मान्य करू तेव्हा आपण आईवडिलांना आपल्यांना हा होणारा त्रास कुठेतरी कमी होऊ शकतो. कारण संविधान जे म्हणते, आज गीतेपेक्षा श्रेष्ठ संविधान झालेलं आहे. ज्यांना संविधानावरती चालायचं आहे, देश हा संविधानावरती चालत असतो, तर संविधानात जर ही गोष्ट लिहिलेली आहे तर ही आपल्याला आईवडिलांना पण ही मान्य करणं गरजेची आहे. त्यामुळे ह्या गोष्टी मला आवर्जून आज आईवडिलांपर्यंत पोचवायच्या आहेत, कारण समाजात होत असलेल्या ह्या गोष्टीमुळे आईवडील खचून जात आहेत. त्यांनी न खचता खंबीर राहिलं पाहिजे, स्वतःचं जीवन जगलं पाहिजे, आदर्शाने जगलं पाहिजे. यामध्ये ज्या काही गोष्टी होतात ह्या आपण ईश्वर निर्मित आहेत म्हणू किंवा त्यांना संविधानाने अधिकार दिलेला आहे त्यामधून ह्या गोष्टी होत आहेत. त्यामुळं परंतु यामध्ये जे काही लोक सपोर्ट करतात, जे काही लोक या गोष्टींना सहकार्य करतात, त्यांनी थोडंसं विचार केला पाहिजे, त्यांनी थोडंसं या गोष्टींना समजावून सांगितलं पाहिजे. या मुलांना या वयामध्ये समजावून सांगण्याची खूप मोठी आवश्यकता असते. ह्या गोष्टीची आपण काळजी घेतली पाहिजे. एवढंच मला आज फादर डेच्या निमित्तानं एक वडिलाचं म्हणणं 16 ते 18 वर्षाच्या वयोगटातील मुलांपर्यंत तर पोचवायचंच होतं, सोबतच आईवडिलांपर्यंत पण पोचवायचं होतं. जे काय खचतात, जे काय, आणि याच्यामध्ये कुठलंही असं सोल्युशन नाही. जर त्यांना अधिकार आहे दुसऱ्यासोबत राहायचा, तर जर ते आनंदी असतील तर कुठल्याही आईवडिलांना त्या गोष्टींचं वाईट वाटण्याची गरज नाही, समाजाला घाबरण्याची गरज नाही. शेवटी समाज तर सोबत असतोच, परंतु समाजापेक्षा महत्त्वाचं आहे कुटुंब. कुटुंब संघटित असणं सर्वात मोठं गरजेचं आहे. शेवटी कुठल्याही अडीअडचणीला जर तोंड द्यायचं असलं तर प्रथम कुटुंबाला द्यावं लागते. ह्या गोष्टी जाणल्या पाहिजे. त्यामुळे कुटुंबात प्रेमाची भावना असली पाहिजे, कुटुंबात एकमेकासोबत कम्युनिकेशन असलं पाहिजे, कुटुंबात सर्वांना एकमेकांचं मत मांडण्याचा अधिकार असला पाहिजे, कुटुंबात सर्वांना आपल्या मतावर काम करण्याचा अधिकार असला पाहिजे. एवढंच मला आजच्या व्हिडिओत सांगायचं आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.